नमस्कार, आज आपण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत नवीन निश्चित केलेल्या पाककृतीनुसार विद्यार्थ्यांना लाभ देण्याबाबत उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भित शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून पाककृती सुधारणा समितीने सुचवलेल्या पंधरा प्रकारच्या पाककृतीच्या स्वरूपात लाभ देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना दोन आठवडे प्रत्येकी दिवशी वेगवेगळ्या पदार्थाचा लाभ देण्याच्या दृष्टीने पाककृती निर्धारित करण्यात आलेली आहे. त्यानुसार शाळा स्तरावर नवीन पाककृतीनुसार विद्यार्थ्यांना लाभ देण्याच्या सूचना आपल्या स्तरावरून आवश्यक ती कार्यवाही करून विद्यार्थ्यांना तात्काळ योजनेचा लाभ देण्यात यावा. खाली या ठिकाणी पाककृती दिलेली आहे बघा दोन आठवड्यांची. जर पहिला आठवडा आपण राबवला तर सोमवारी आपण व्हेजिटेबल पुलाव, मंगळवारी मूगडाळ खिचडी, बुधवार अंडा पुलाव व्हेजिटेबल पुलाव, गुरुवार चवळी खिचडी, शुक्रवार मसुरी पुलाव, शनिवार मसाले भात आणि या ठिकाणी पाककृतीची रचना दिलेली आहे. जर दुसरा आठवडा पाहिला आपण तर या ठिकाणी सोमवार मटकी उसळ भात, मंगळवार चना हरभरा पुलाव, बुधवार अंडा पुलाव व्हेजिटेबल पुलाव, गुरुवार मटार पुलाव, शुक्रवार सोयाबीन पुलाव, शनिवार गोड खिचडी. आणि खाली यामध्ये त्याची विभागणी दिलेली आहे प्रत्येकाची. आता हे M D M ॲप्सवर आपण कसं याचा वापर करावा हे आपण या या ठिकाणी पाहणार आहोत. याची pdf जर आपल्याला लागत असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. चला तर आता याची आपण अंमलबजावणी आपण M D M ॲप्सवर कशी करणार ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण जर M D M ॲप्सवर आलात तर या ठिकाणी रोजची हजेरी आहे. या रोजच्या हजेरीला या ठिकाणी क्लिक करा. याला या ठिकाणी क्लिक करा. नंतर आपण या ठिकाणी ही जी आजचे कडधान्य व डाळ खिचडी याला आपण क्लिक करूया. याला जर क्लिक केलं तर यावेळेस आता हे सर्व कालपासून हे सर्व बदललेले आहेत. पाच सप्टेंबर नंतर हे सर्व या ठिकाणी नवीन आलेले आहेत. जे आपण मेनू नवीन पाककृती आपण आता विद्यार्थ्यांना देणार आहोत त्या संदर्भातलं हे सर्व या ठिकाणी आता नोंदणी आपल्याला करावी लागणार आहे. अशा प्रकारे. आणि हा जो पाककृती परिपत्रक जो जी आर आहे आमच्या बुलढाणा जिल्हा परिषदनं काढला आहे, तसं तुमच्या जिल्हा परिषद देखील काढलेला असेल किंवा हा परिपत्रक सर्वांसाठी सारखाच असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.